शिरोळ तालुक्यातील अब्दूललाट येथील गुरुकुल शिक्षण समूहाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक गणेश नायकोडे, उपाध्यक्ष सौ नविता नायकोडे, मुख्याध्यापिका सौ बालिका पाटील व सौ रेवती मगदूम यांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना गणेश नायकोडे म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी व उत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. या वर्षाचा बेस्ट हाऊस इन स्पोर्ट्स हा अवॉर्ड गुरुकुल विद्यालयाच्या केम्ब्रिज हाऊसला तर गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या हॉवर्ड हाऊसला मिळाला. तसेच गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थी कुमार पियुष हनुमंत पाटील व विद्यार्थिनी कुमारी स्वर्धा जितेंद्र अनुजे यांना तर गुरुकुल विद्यालयामधील विद्यार्थिनी कुमार करण अरविंद गायकवाड व विद्यार्थिनी कुमार संस्कृ कुमारी संस्कृती शंकर पुजारी यांना खेळामधील विशेष कामगिरीबद्दल बेस्ट स्पोर्ट्समन या अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक गणेश नायकुडे, उपाध्यक्ष सौ नविता नायकुडे नविता नायकुडे, मुख्याध्यापिका सौ बालिका पाटील व सौ रेवती मगदूम, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अब्दुल लाठून संदीप अडसूळ.